कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. अन तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी, तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण इथे गौराईला सहावारी साडीपासून नऊवारी साडी म्हणजे काष्टा कसा नेसवायचा हे बघणार आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ खूपच स्पेशल असा असणार आहे, कारण की हा व्हिडिओ आमच्या घरातल्या गौराईने बनवलेला आहे, म्हणजेच माझ्या लेकीनं भूमीनं बनवलेला आहे. तर पहा ती साडी कशी नेसवते ती, तीही अगदी सुबक आणि आकर्षकरित्या साडी नेसवते. तर पहा तिने इथे गौराईची जेवढी उंची आहे तेवढी साडी मोजून घेतलेली आहे आणि जी एक्स्ट्रा साडी आपल्याला इथं होत आहे ती तिने इथे फोल्ड करून घेतलेली आहे.
संपूर्ण साडी इथे फोल्ड करायची नाही, जी सुरुवातीची दोन मीटर साडी आहे तीच फक्त आपल्याला फोल्ड करायची आहे.
तुम्ही तुमच्या गौराईची उंची किती आहे, बॉडीची उंची किती आहे त्याप्रमाणे इथे साडी फोल्ड करून घ्या हाईटनुसार. तर आपल्याला इथे कमरेच्या खालून जी हाईट असते ती मोजून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण इथे व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे एवढी साडी सोडून घेणार आहोत. तर पहा एवढी साडी इथे सोडून घ्यायची आहे आणि आपण जे गौरीचं स्टँड आहे तिथे अगोदर एक साडी गुंडाळून घेतलेली आहे आणि दोरीने ती फिक्स करून घेतलेली आहे, कारण की आपल्याला इथे टाचपिना खोचून घ्यायच्या आहेत प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे आपण तिथे साडी फिक्स करून घेतलेली आहे. तर पहा साडीचा भाग या पद्धतीने इथे ठेवून घ्यायचा आहे आणि इथे टाचपिनीच्या सहाय्याने आपल्याला साडी फिक्स करून घ्यायची आहे. आता इथे टाचपिन फिक्स झालेले आहेत. तर पहा आपण इथे सुरुवातीला जेवढी साडी सोडून घेतलेली आहे तेवढी आपल्याला पुढच्या साईडने साडीच्या खालून म्हणजे दोन्ही पायाच्या मधून पुढून ओढून घ्यायची आहे, कारण की आपण तिचा इथे काष्टा फिक्स करणार आहोत शेवट, ते तुम्हाला दिसेलच. तर पहा एवढी साडी इथे पुढे आपण ओढून घेतलेली आहे.
आणि अशा प्रकारे तिच्या इथे मिऱ्या फिक्स करून इथे आपण ती नंतर फिक्स करून घेणार आहोत. तर ते आपल्याला शेवट करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपला काष्टा इथे फिक्स होणार आहे शेवटी. त्यासाठी आपण इथे साडी सोडून घेतलेली आहे. तर पाहूयात आता पुढे काय करायचं ते.
ॲनिमेला सुद्धा असं व्हॉइस ओव्हर करतात.
तर आपण इथे एक नॉट बांधून घेणार आहोत आणि ही साडी आपण इथे सोडून घेतलेली आहे पुढच्या काष्टासाठी, लक्षात असू द्या. आता इथे जी साडी आहे तिचा आपण पदर पहिल्यांदा काढून घेऊयात. तर तुम्हाला जेवढा पदर पाहिजे तेवढा तुम्ही काढून घ्या. गौरीच्या डोक्यावरनं पदर द्यायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपण पदर इथे काढून घेतलेला आहे. पदर काढून झालेला आहे. आता आपण इथे जो काट आहे छातीच्या साईडने आपण जो काट फिरवून घेतो तो अशा पद्धतीने इथे ओढून घ्यायचा आहे आणि इथे टाचपिनीने फिक्स करून घ्यायचा आहे. आपण इथे आता ज्या पदराच्या मिऱ्या आहेत त्या काढून घेणार आहोत. बारीक बारीक सहा ते सात मिऱ्या इथे काढून घ्यायच्या आहे. तर साडी ही काठपदरी असते आणि थोडीशी फुगीर असते, त्यामुळे सेट करण्यासाठी इथे तुम्ही चिमट्यांचा वापर करा, म्हणजे ती साडी व्यवस्थित इथे फिनिशिंगमध्ये सेट होते. आपला इथे पदर व्यवस्थित सेट करून झालेला आहे, पाहू शकता. आता आपण तो खांद्यावरती इथे फिक्स करून घेऊयात. पहा, आता इथे आपली जेवढी साडी उरलेली आहे ती सोडूनच आपल्याला इथे बारीक बारीक प्लेट्स ज्या कमरेभोवती असतात त्या छोट्या छोट्या अगदी नाजूकशा प्लेट काढून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने इथे टाचपिनीने फिक्स करून घ्यायच्या आहे. तर जोपर्यंत खालचा काठ येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे मिऱ्या घालत जायच्या आहेत. बारीक बारीक छोट्या मिऱ्या अशा पद्धतीने फोल्ड करून घेत जायच्या आहेत आणि ते टाचपिनीने फिक्स करून घ्यायच्या आहेत.
पहा, आपला हा जो काठ आलेला आहे तो येईपर्यंत आपल्याला इथे बारीक बारीकशा प्लेट्स घालत जायच्या आहेत. तर पहा, कमरेभोवती ज्या नाजूक नाजूक इथे मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. पाहू शकता, जो खालचा काठ आहे तो येईपर्यंत आपण इथे चुन्या घालत गेलेलो आहोत. जो खालचा पाया भोवतालचा भाग आहे तो आपण इथे व्यवस्थित सेट करून घेऊयात. तर पायाच्या आकारानुसार आपल्याला इथे व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे साडी आणि इथे टाचपिना फिक्स करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे इथे व्यवस्थित करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमचं इथे कन्फ्युजन होणार नाही. आणि जो मध्ये आपली साडी उरलेली होती ती आपण अशा प्रकारे इथे खोचून घेत आहोत दोन्ही पायाच्या मध्ये आणि इथे टाचपिनीने फिक्स करून व्यवस्थित घेत आहोत. आणि हे झाकूनच जाणार आहे. जो तुम्हाला आठवत असेल, जो सुरुवातीला आपण इथे काठ सोडून घेतला होता आणि पाठीमागच्या साईडने पुढे ओढून घेतला होता, तो आपण इथे नंतर तो काठ फिक्स करून घेणार आहोत. तर पहा, सुरुवातीला जी साडी सोडून घेतलेली होती ती आपल्याला अशा प्रकारे इथे छोट्या छोट्या ज्या पाठीमागील चुन्या आहेत त्या व्यवस्थित झाकून घ्यायच्या आहेत आणि पुढे जो काठ आहे तो व्यवस्थित दिसेल असा फोल्ड करून इथे थोड्याशा टाचपिन लावून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे सात ते आठ मिऱ्या आपण इथे घालून घेतलेल्या आहेत आणि जो काठ आहे खालचा वरचा तो व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. तर साडीची जी फिनिशिंग आहे ती खूप मॅटर करते. तर पहा, इथे फिनिशिंगमध्येच हा काठ आला पाहिजे. ह्या काठावरच तुमच्या संपूर्ण साडीचा लुक इथे मॅटर करतो. आणि ज्या कमऱ्या भोवतालच्या ज्या मिऱ्या आहेत, ज्या चुन्या आहेत बारीक बारीक, त्या देखील इथे सुबक आणि सुरेख आकर्षक अशा दिसतात. तर आता इथे आपली साडी नेसून झालेली आहे गौरीला. आता आपण इथे जो कमरेभोवती भाग आहे वरती जिथे आपण साडी खोचतो तिथे इथे पिन फिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि जो वरचा काठ आहे पदराचा तो व्यवस्थित सेट करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे पिन फिक्स करून घ्यायची आहे किंवा तुम्ही खोचून घेतला तरीही चालेल. तर पहा, सुबक असा आपला इथे आकर्षक काठ दिसत आहे आणि वरचा जो काठ आहे तो अशा पद्धतीने इथे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला टाचपिन व्यवस्थित लावून घ्यायची आहे. खाली जो पायाभोवतालचा काठ आहे तिथे व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे तो अशा प्रकारे. तर अतिशय सुंदररित्या इथे भूमीने गौराईला साडी नेसवलेली आहे. तर आजची जी साडी नेसवलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कुठल्याही रिजनमध्ये जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की भेटू पुढील एका नवीन गौरीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
माहेरी. अन तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी, तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी.